रक्षाबंधनाला तुझा भाऊ घरी आला तर तुला जीवे मारेन अशी धमकी नवऱ्यानं दिली आणि दुसऱ्या दिवशी सासरच्या जाचाला कंटाळून नेहा जडगी विवाहितेनं आत्महत्या केली आहे. मात्र ही आत्महत्या नसून सासरच्या लोकांनी षडयंत्र रचून मारलं असल्याचा आरोप नेहाच्या नातेवाईकांनी केलाय. कर्ज फेडण्यासाठी नवरा सतत पैशांची मागणी करत असल्याचा आरोप सुद्धा तिच्या नातेवाईकांनी केलाय. सासू सासरे ननंद जावयावर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता तिच्या कुटुंबियांकडून केली जाते.
आरोपींना अटक सुद्धा करणार असल्याचं म्हटलंय, मात्र नातेवाईकांचा काही आरोप आहे. काय त्रास होत होता तिला, काय नेमकं तिचा छळ केला जातो?
तिचा छळ करत होते, मानसिक त्रास, मारहाण आणि पैशाची मागणी करत होते.
किती वर्ष झालं लग्नाला?
1.5 वर्ष झालं.
मग तिने सांगितलं नाही का तुम्हाला असा त्रास होतोय मला इकडून?
तिच्याजवळ काही फोन वगैरे काय ठेवत नव्हते, त्याच्यामुळे कॉन्टॅक्ट नव्हतं. आणि तिने कुठं राहत होती 1.5 वर्ष झालं आम्हाला माहिती पण होती नाही, कुठं राहते मुलगी काय नाही, तिने आम्हाला कॉन्टॅक्ट होते नाही.
तुम्हाला कधी भेटले? 1.5 वर्षांना, आत्ता 4-5 दिवसापूर्वी भेटले.
नाही, मध्ये पाडव्याला आली ती तो त्यावेळेस आम्ही तिने सांगितले घडलेली कथा, त्रास, शारीरिक त्रास, पैशाची मागणी. आम्ही वळसंग पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल केली होती. परत त्यांनी येऊन दमदाटी करून 4 माणसं घेऊन येऊन कंप्लेंट माघारी घ्यायला लावले आणि 8-10 दिवसात लगेच हे प्रकरण घडलं.
त्या मुलीने फक्त माफक अपेक्षा मांडली होती की रक्षाबंधनाचा पवित्र दिवस आहे, मला 4 भाऊ आहेत, वर्षातून फक्त माझा भाऊ कोणीतरी एखादा माझ्या घरी येऊ दे आणि मी राखी बांधते निघून जाते, मी त्यांना पाठवून देते. तर तुझा भाऊ जर आला तर तुला संपवून टाकू ह्या भूमिकेतनं त्यांना यायचं नाही म्हणून त्या भावाला बंद केलं. आता आमची शंका अशी आहे, संपवून टाकूची भाषा त्यांची जी होती हे आत्महत्येला स्वरूप दिलंय त्यांनी, त्यांनी संपवून टाकून हे दृश्य घडवलं की हिने आत्महत्या केली. ह्या विषयाची सखोल चौकशी व्हावी आमची मागणी आहे. एक आपल्या महाराष्ट्रामध्ये महिला प्रधान संस्कृतीमध्ये ह्याच्यामध्ये आपल्याला की महिलेला न्याय मिळावा आमची आपली इच्छा आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, Pudhari News, Pune.